S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शेतकऱ्यांचा हा मोर्चा सिन्नर तहसीलवर पोहोचल्यानंतर महाविकास आघाडीच्या काही प्रमुख नेत्यांनी आपल्या मनोगतातून केंद्र सरकारच्या भूमिकांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच मंगळवार दिनांक आठ डिसेंबर रोजी होत असलेल्या देशव्यापी बंदमध्ये सिन्नर तालुक्यानेही आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात आले.
त्याचबरोबर आम्ही सहभागी झालेले काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, उपस्थित मान्यवर शेतकरी बंधू भगिनी, प्रामुख्याने आता संदीप भाऊंनी जे सांगितलं त्याप्रमाणे नुसतं तालुक्यात, जिल्ह्यात किंवा राज्यात नाही तर सबंध देशामध्ये शेतकरी बांधवांकरता पक्ष म्हणून ज्यांनी आज मोर्चा जो काढला ते फक्त आणि फक्त आमदार माणिकराव कोकाटे साहेब आहेत. त्यांचं प्रथमतः मी एक शेतकरी कुटुंबातला व्यावसायिक जरी असेल तरी मूळ मी शेतकरी कुटुंबातला असल्यामुळे सगळ्या सबंध शेतकऱ्यांच्या वतीने मी त्यांचं निश्चितपणे आभार व्यक्त करतो. आणि मुळात आमदार साहेब तुम्हाला अतिशय सविस्तर पद्धतीने तर सांगतीलच, कारण तेच तेच मुद्दे रिपीट होऊ नये म्हणून मी फार काही बोलण्यापेक्षा साहेब मुळात आपल्या शेतकरी बंधूंना जे लोकसभेमध्ये शेतकऱ्यांच्या विरोधात विधेयक मंजूर झालं ते विधेयकाचे मुद्दे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अजूनही लक्षात येत नाही. म्हणजे जसं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग हा मुद्दा खूप म्हणजे अतिशय गांभीर्यपूर्वक घेणारा मुद्दा आहे. ह्या लोकांना किंवा आपल्या शेतकरी बंधूंना ज्या पद्धतीने जे विधेयक मंजूर झाले त्या विधेयकाचे मुद्दे हे निश्चितपणे समजले गेले पाहिजे. ती जागरूकता आपण पक्ष कार्यकर्ते, त्याचप्रमाणे आपल्या स-, सर्वसाधारण शेतकरी म्हणून जे सुशिक्षित शिकलेले सवरलेले जी शेतकऱ्यांची मुले त्यांनी निश्चितपणे या विधेयकाचा अभ्यास करून याची जनजागृती निश्चित केली पाहिजे. तर उद्या एक दिवस या आपल्या तालुक्यातील, या देशातील, या जिल्ह्यातील सबंध जनतेने, सगळ्या व्यापारी बंधूंनी, त्याचप्रमाणे सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीपासून सगळ्यांनी एक विनंती करतो, उद्याचा आठ डिसेंबर जो आहे तो कडकडीत बंद पाळण्यात यावा. उद्या मी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतो की उद्या अतिशय व्यवस्थित पद्धतीने कडेकोट बंदोबस्त ठेवावा. उद्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होऊ नये याची जास्तीत जास्त काळजी घ्यावी. सबंध सिन्नर तालुक्यातील व्यापाऱ्यांना व सगळ्या जनतेला निश्चितपणे एक आव्हान आहे की या देशामध्ये निश्चितपणे शेतकरी हा पन्नास टक्क्याच्या वरती असलेला शेतकरी.
आज या ठिकाणी अतिशय कमी वेळेमध्ये मोर्चाचं आयोजन केलं आणि आपल्या आमदार साहेबांनी निर्णय घेतला की जे काही दिल्लीमध्ये, राजस्थान, हरियाणा, पंजाब या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना आंदोलन सुरू केलेलं आहे, गेल्या पंधरा दिवसापासून आपण बघतोय की फार मोठ्या प्रमाणामध्ये पंजाबचा शेतकरी, हरियाणाचा शेतकरी, राजस्थान राजस्थानचा शेतकरी त्या ठिकाणी रस्ते उतरलेला आहे. दिल्लीची चौबाजूनं कोंडी केलेली.
त्या ठिकाणी सर्व हायवे जाम केलेले, सरकारला घाम फोडलेला आहे आणि आपले ते मायबाप त्या ठिकाणी रस्त्यावर आपल्या ट्रॅक्टरमध्ये त्यांनी त्यांचा संसार थाटलेला आहे. त्या ठिकाणी रस्त्यावर स्वयंपाक करतात, त्या ठिकाणी ते जेवण करतात, परंतु ते आपला जो निर्णय आहे त्याच्यापासून ते मागे हटत नाही. याचं कारण काय मित्रांनो, आपण बघितलंय की सेंट्रल गव्हर्नमेंटनं जे काही तीन कायदे शेतकऱ्यांच्या विरुद्ध केलेले, त्या कायद्यांच्या विरुद्ध त्यांनी आवाज उठवलेला आहे. त्याच्यामध्ये आताच विनायकरावने सांगितलं की कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचा अर्थ मित्रांनो या ठिकाणी जे काही आपले छोटे छोटे शेतकरी ज्यांच्याकडे बिघा दोन बिघे चार बिघे जमीन आहे, ती जमीन एखादा मोठा उद्योगपती त्या ठिकाणी येणार, सावकार येणार, तो आपली जमीन भाडे तत्वाने घेणार, करार करणार वर्षाचा, दोन वर्षाचा, पाच वर्षाचा, आणि त्या ठिकाणी हळूहळू ती आपली जमीन हडप करणार, तोच मालक बनून जाणार. अशा प्रकारचा कायदा या ठिकाणी आलेला आहे. दुसरं काय तर त्या ठिकाणी शेतकऱ्याला जी शेतीमालाच्या उत्पादन खर्चावर आधारभूत किंमत जी आपल्याला मिळत होती ती नव्या कायद्यानं ती रद्द केलेली मित्रांनो. म्हणजे व्यापारी त्यांची मनमानी चालू होईल, त्यांच्या मनात येईल त्या भावानं ते शेतकऱ्याचा माल घेतील, शेतकऱ्याला कोणीही वाली राहणार नाही. मित्रांनो, आज कमीत कमी शासन आपल्या शेतमालाचा भाव हा आपल्याला ठरवून देत आहे का ज्वारी कमीत कमी तुम्ही सोळाशे रुपये का सतराशे रुपये क्विंटलनं घेतली पाहिजे, बाजरी तुम्ही अमुक भावाने घेतली पाहिजे, गहू तमुक भावाने घेतला पाहिजे. हे जे शासन शेतीमालाचे भाव निश्चित करतंय त्याच्यावरचं बंधन नवीन कायद्यामध्ये काढून टाकलेलं मित्रांनो. आणि म्हणून याचा परिणाम जो आहे या शेतकऱ्यांवर फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. पंजाबचा शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे मित्रांनो. पंजाबचा शेतकरी नुसतं भारताला अन्नधान्य पुरवत नाही तर जगातल्या अनेक देशांना पंजाबचा शेतकरी अन्नधान्य पुरवतोय. हा जगाचा पोशिंदा शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि तो रस्त्यावर आणण्याचं काम त्या ठिकाणी या केंद्र सरकारनं, या मोदी सरकारने या ठिकाणी चालू केलेलं आहे.
अनेक मोर्चे ह्या ठिकाणी काढले गेलेले आहेत. त्यामध्ये आपला सिन्नर तालुकाही मागे नाही. आपल्या तालुक्याचे विकास पुरुष आदरणीय कोकाटे साहेब यांच्या माध्यमामधून या ठिकाणी आपण भव्य असा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. मी काही जास्त बोलणार नाही, मला फक्त या ठिकाणी एकच सूचना करायची आहे. उद्याचा उद्याचा जो काही महाराष्ट्र देश बंद आहे त्या देश बंदमध्ये आपल्या सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीची ही समिती बंद राहणार आहे, तरी शेतकऱ्यांनी याची काळजी घ्यायची आहे आणि आपण सर्व शेतकऱ्यांनी या मोर्चाला या ठिकाणी पाठिंबा द्यायचा आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. थांबतो. जय महाराष्ट्र.
दिल्लीमध्ये, पंजाब, हरियाणामधील शेतकऱ्यांनी जो मोर्चा त्या ठिकाणी नेला आहे, त्या मोर्चेकरांवर अनेक अन्याय या केंद्र सरकारच्या माध्यमातून त्यांच्यावर होत आहे. तरी देखील मोर्चेकरी मागे हटायला तयार नाही आहे. त्याची झळ भारतातील केवळ पंजाब आणि हरियाणामधील शेतकऱ्यांनाच बसणार आहे असं नाही आहे बांधवांनो. ह्या देशातल्या तमाम शेतकऱ्यांना त्याचा निश्चित पुढच्या काळात त्रास होईल आणि म्हणून शेतकऱ्यांच्या हिताला बाधा येण्याचं काम जर कधी होणार असेल तर कोणी कोणत्याही पक्षात असलं तरी आपण निश्चित त्या केंद्र सरकारच्या विरोधातली भूमिका या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हा मोर्चा आदरणीय आमदारांनी या ठिकाणी आयोजित केला. लग्न सराईचे दिवस असल्यामुळं, आज लग्नाचे देखील तीथ असल्यामुळं सर्वांना जरी या ठिकाणी आज सहभागी होता आलं नाही तरी याहीपेक्षा मोठा मोर्चा पुढच्या काळामध्ये निश्चित आपल्याला या ठिकाणी करावा लागेल. आपल्या सगळ्यांना या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागेल. राज्यात देखील विद्युतचा प्रश्न देखील या ठिकाणी निश्चित निर्माण झाला आहे. आजही अनेक शेतकऱ्यांच्या विद्युतीच्या संदर्भामध्ये अनेक तक्रारी या ठिकाणी येत आहे. ओव्हरलोडिंग सगळ्या ठिकाणी आहे. मी विद्युत तहसीलदार या ठिकाणी ऐकत असतील तर त्यांना विनंती करतो की आपण एम एस बीच्या अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आपल्या दालनात मिटिंग घ्या आणि शेतकऱ्यांना विजेचा जो त्रास होतोय त्याच्या बाबतीत काही ना काही मार्ग काढण्याचा त्यांनी सूचना आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी द्यावी.
आपल्या राजधानी म्हणजे दिल्लीमध्ये पंजाब, हरियाणा अशा अनेक ठिकाणाहून शेतकरी जमलेले आहे आणि जो काय या केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी असं त्यांचं म्हणणं आहे, जो कायदा काढला आहे त्याच्या निषेधार्थ आज सगळे शेतकरी तिथे जमलेले आहेत आणि त्यांनाच समर्थन म्हणून आज महाराष्ट्रात पहिलाच असा सिन्नर तालुक्यामध्ये आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आलेला आहे. खऱ्या अर्थानं मला केंद्र शासनाला एकच प्रश्न आहे की तुम्ही जो शेतकऱ्यांचा हितासाठी जे तीन कायदे काढलेले आहे, असे कोणते शेतकरी आहे, अशी कोणती शेतकरी संघटना आहे ज्यांनी आपल्याला पत्र दिलेलं आहे, अशा कायद्यांसाठी मागणी केलेली आहे, त्याचा खुलासा करण्यात यावा. कारण की असे कोणतेच शेतकरी नाहीये जे या कायद्याने खुश आहेत. निश्चितपणे आपले जे शेतकरी बांधव तिथे आज लढा देत आहे त्यांना पाठबळ द्यायचं काम हे आपलं आहे. जरी आपण कोरोनाच्या काळामध्ये तिथे दिल्लीला जाऊन सहभागी होऊ नाही शकलो तरी देखील इथे आपण त्यांचं पूर्णपणे समर्थन करायला हवं, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहायला हवं. आणि हे तीन कायदे कसे आपल्याला परत बंद करायचे आहे, हे कायदे आपल्याला नको आहेत. जे चालू आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी खुश आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्याचा हित आहे, असेच कायदे शेतकऱ्यांनी द्यायला शेतकऱ्यांसाठी करण्यात यायला हवे. मिनिमम सपोर्ट प्राइस ही शेतकऱ्यांची मागणी राहिलेली आहे, गेल्या अनेक वर्षांपासून मागणी राहिलेली आहे, ही देण्यात यावी ही मी केंद्र शासनाला विनंती करते. आणि येत्या काळात जर शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय घेतला गेला नाही तर याच्यापेक्षा मोठा मोर्चा आणि याच्यापेक्षा मोठी चळवळ ही आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये करून दाखवू, हे सुद्धा मी केंद्र शासनाला आवाहन करते आणि थांबते.